Shri Swami Samarth. ठरलं तर मग या मालिकेच्या 21 मेच्या भागामध्ये आता इकडे अर्जुन सायलीच्या लग्नाचा व्हिडिओ लावलेला असतो. अर्जुन म्हणतो, एक मिनिट एक मिनिट, अरे तुला हा व्हिडिओ कुठून मिळाला अश्विन? आमच्या लग्नाला तर कुणीच नव्हतं. यावरती अश्विन म्हणतो, दादा तुझ्या लग्नाला आम्ही कुणी नसलो ना तरी माझा तिसरा डोळा तुमच्या लग्नामध्ये होता बरं का. तिसरा डोळा दुसरा दुसरा कुणी नसून तुझाच लाडका मित्र चैतन्य आहे बरं का, असं म्हणत चैतन्याने हा व्हिडिओ आपल्याला दिला असं आता इकडे अश्विन सांगतो. अर्जुनला खूप राग येतो. चैतन्याला सगळं माहिती होतं ह्या प्लॅनिंगबद्दल, मला का नाही सांगितलं? त्याला चैतन्याचा राग आलेला असतो, पण राग काही व्यक्त करता येत नसतो. मग निमूटपणे दोघं जण आता आपल्या लग्नाचा व्हिडिओ पाहत बसतात, आपल्या जुन्या आठवणींमध्ये जगत असतात, सगळेच जण हे एन्जॉय करत असतात. त्याच वेळेला सायली हळूच अर्जुनच्या जवळ येते आणि अर्जुनला म्हणते, हे इतकं सगळं चालू असताना आपण घरच्यांना खरं कसं सांगणार आहोत, आपल्याबद्दल कसं सांगायचं आहे, असं म्हणत आता हे खूप कठीण झालेलं आहे. अर्जुन म्हणतो, हो आपण हे सांगूच शकत नाही. आणि मग दोघं जण सगळ्यांना सांगण्याचं हे प्लॅनिंग कॅन्सल करतात आणि निमूटपणे व्हिडिओ बघत बसतात. फायनली व्हिडिओ बघून झाल्यावरती प्रताप म्हणतो, पण खरंच चैतन्य तुला खरंच आभार मानायला पाहिजे, तर त्या निमित्ताने तरी आम्हाला यांच्या दोघांच्या लग्नाचा व्हिडिओ पाहायला मिळाला. अरे तुझ्यामुळे हे सगळं शक्य झालं, नाहीतर यांच्या लग्नाचा व्हिडिओ आम्ही कुठे पाहिला होता. याच्यावरती कल्पना म्हणते, हो हो खरंच चैतन्य तुझ्यामुळेच हे शक्य झालं. आता हे सगळं बोलणं चालू असताना चैतन्य म्हणतो, मला निघायला पाहिजे, कारण कसं आहे ना, साक्षीला संशय यायच्या आधी मला इथून निघायला पाहिजे. प्रताप म्हणतो, हो हो तू निघ बरं. अर्जुन म्हणतो, मी आलो त्याला सोडून. असं म्हणत अर्जुन चैतन्याबरोबर बोलण्यासाठी आता साईडला येतो आणि म्हणतो, काय करावं काही कळतच नाहीये, म्हणजे आता मला हे उद्याच्या दिवसाचं खूप टेन्शन आलंय. यावर चैतन्य म्हणतो, कसलं टेन्शन? अर्जुन म्हणतो, मिसेस सायलींनी मला सांगितलं होतं आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपलंय, म्हणजे आता उद्याच्या दिवशी त्या हे घर सोडून निघून जातील. यावरती चैतन्य म्हणतो, कसं शक्य आहे, मग बाकी घरच्यांना तुम्ही कसं काय सांगणार आहात? यावरती अर्जुन म्हणतो, तेच तर मी सांगण्यात मिसेस सायलीने सुद्धा प्रयत्न करतोय, पण त्या काही ऐकून घ्यायला तयारच नाहीयेत. चैतन्य म्हणतो, नाही नाही, अशा पद्धतीने त्या घर सोडून जाऊ शकत नाहीत रे. तू एक काम कर, पुन्हा एकदा सायलीसोबत बोल, पुन्हा एकदा बोल, ती समजूतदार आहे, समजून घेईल. तू एक काम कर, आत्ता जा आणि सायलीसोबत बोलून घे. असं म्हणत चैतन्य अर्जुनला पुन्हा एकदा सायलीसोबत बोलून हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज थांबवण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी सांगतो आणि म्हणतो, चल मला निघायला पाहिजे, तिकडे साक्षीला संशय यायच्या आत मला घरी पोहोचायला पाहिजे. इकडे घरातले सगळे अर्जुन अर्जुन ये असं म्हणत अर्जुनला आवाज देत असतात. फायनली अर्जुन येतो. अश्विन म्हणत असतो, मी जाऊ का बघायला? अर्जुन म्हणतो, नको, मी आलेलो आहे.
हे सगळेजण आता डायनिंग टेबलवरती बसल्यावरती विमल म्हणते, खरंच म्हणजे लग्नाची अॅनिव्हर्सरी खूप छान सेलिब्रेट झाली बरं का. यावरती आता मात्र प्रताप म्हणतो, काय तुमच्या दोघांचं उद्याचं प्लॅनिंग काय आहे? असं म्हटल्यावरती दोघं जण आश्चर्यचकितच होतात, कारण दोघांनाही माहिती असतं उद्याचं प्लॅनिंग काय आहे ते. आता सायली विचार करत असते, उद्याचं प्लॅनिंग माझ्या मनाच्या विरुद्ध आहे, मला हे घर सोडून जायचं नसलं तरी सुद्धा मला हे घर सोडून जावं लागणार आहे. आता याबद्दल या घरच्यांना मी काय सांगू? आणि अर्जुन विचार करत असतो, कसलं प्लॅनिंग आणि काय, मिसेस सायली जर उद्या घर सोडून निघून गेल्या तर सगळं सगळं कठीण होऊन बसणार आहे. आणि अर्जुनला खूपच टेन्शन आलेलं असतं. दोघंही आपलं प्लॅनिंग सांगायला काही तयार नसतात. प्रताप म्हणत असतो, अरे बोला, तुमचं काय प्लॅनिंग काय आहे? पण दोघांच्या तोंडाला अगदी कुलूपच लागल्यासारखे दोघं गप्प बसतात. त्यावरती कल्पना म्हणते, त्यांना आपलं प्लॅनिंग सांगायचं नसेल तर नको सांगू दे, अहो त्यांना नाही प्लॅनिंग सांगायचंय, बघा की दिसतंय ना त्यांच्या तोंडावरती. असं म्हणत कल्पना आता मात्र अर्जुन सायलीकडे पाहते आणि ते दोघं जण गप्पच बसलेले असतात. म्हणजे ह्या दोघांना उद्याच्या प्लॅनिंगबद्दल काही बोलायचं नाहीये असं सगळ्यांना वाटतं आणि अर्जुन सायली एकमेकाकडे पाहतच बसतात. पुन्हा कुणी त्यांना ही गोष्ट विचारत नाही. पण दोघांच्याही मनामध्ये मात्र आता एकच गोष्ट असते की आपण उद्याचं प्लॅनिंग तरी काय केलंय, उद्याचं नको ते प्लॅनिंग आपल्या नशिबाला आलंय. तोपर्यंत इकडे साक्षी चैतन्याची वाट पाहत असते आणि विचार करत असते, हा अर्जुनला तर भेटायला गेला नसेल ना, अर्जुनला भेटायला गेला असेल तर माझी वाट लागेल, पण इतक्या रात्री लपून छपून हा गेला कुठे असेल, असा विचार करत साक्षी चैतन्याची वाट पाहत असताना चैतन्य येतो आणि अशी ऍक्टिंग करतो की आपल्याला काही माहितीच नाहीये. साक्षी म्हणते, चैतन्य अरे इतक्या रात्री तू कुठे गेला होतास? यावरती चैतन्य म्हणतो, अगं तू कशी काय जागी? साक्षी म्हणते, ते महत्वाचं नाहीये, तू कुठे गेला होतास ते मला सांग, तू अर्जुनला भेटायला गेला होतास का? यावर चैतन्य म्हणतो, काय बोलतेस तू, बस इथे, मला तुझ्याशी बोलायचंय. अगं मला पंकजचा फोन आला होता, पंकजचा फोन आला आणि त्याने मला सांगितलं की त्याचं आणि पूजाचं भांडण झालंय, पूजा घर सोडून निघून गेलेली आहे, त्यामुळे पूजा घर सोडून निघून गेल्यामुळे तो खूप अस्वस्थ होता. मग मित्र या नात्याने मला त्याला भेटायला नको का जायला? अगं म्हणूनच त्याला भेटायला गेलो होतो. यावरती साक्षीला वाटतं की चैतन्य हा खोटं बोलतोय काहीतरी. साक्षी म्हणते, खरं बोलतोयस तू? मग तिकडे पूजा आणि ह्याचं दोघांचं चांगलं चाललं होतं, म्हणजे रियुनियनच्या दिवशी मी पाहिलं होतं ना की पूजा आणि पंकज हे दोघं जण छानपैकी गप्पा मारत होते, छानपैकी बोलत होते, मग कसं काय हे अचानक झालं? यावर चैतन्य म्हणतो, काही कळतच नाहीये ग. यावरती साक्षी म्हणते, तिकडे अर्जुन पण आला असेल ना, म्हणजे अर्जुन पण पंकजचा चांगलाच मित्र आहे ना, त्यामुळे अर्जुन सुद्धा येण्याची शक्यता आहे. यावरती चैतन्य म्हणतो, हो पंकज हा अर्जुनचा मित्र आहे, पण त्याने अर्जुनला नाही फोन केला, त्याने मला कॉल केला होता, म्हणून तिकडे अर्जुन काही नव्हता, मी एकटाच होतो. असं म्हटल्यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो, तू एक काम कर ना, तू उद्याच्या दिवशी माझ्यासोबत पंकजकडे चल. यावरती आता लगेचच साक्षी म्हणते, बघ पूजाचं काय झालं?
चैतन्य म्हणतो थोड्या वेळामध्ये पूजाला काहीही न बोलवता न कॉल करता ती परत आली सुद्धा. तिचा राग निवळला होता ना, मग ती परत आली. तुला मी म्हणूनच म्हणतोय तू चल त्याच्या घरी उद्या. उद्या त्याच्या घरी गेलीस ना की मग तू ना त्या नात्याचं महत्त्व समजून सांगशील. तुझ्या इतकं नाती जपणं हे खरंच कुणाला शक्य नाहीये. तुझ्यासारखी नाती जपणं हे तुला शक्य आहे. म्हणूनच मी तुला म्हणतोय तू एक काम कर बरं, तू आत्ताच्या आत्ता ताबडतोब म्हणजे उद्या जमेल तेव्हा त्यांच्या घरी चल, त्या नात्यांचं महत्त्व समजावून सांग. नात्यांचं महत्त्व त्यांना समजलं ना की ते पण तुझ्याप्रमाणे किंवा पूजा पण तुझ्याप्रमाणे मॅच्युअर होईल. येशील ना मग उद्या माझ्यासोबत? यावरती साक्षी विचार करते, हा ज्या प्रकारे मला म्हणतोय की पंकजच्या घरी स्वतःहून म्हणतोय चल, त्याप्रमाणे नक्कीच हा पंकजच्याच घरी गेला असेल, म्हणजे यात काही उणं नाहीये. हा नक्कीच पंकजच्या घरी होता, मला उगाचच संशय घेण्याची गरज नाहीये. चैतन्य म्हणतो काय साक्षी, येशील ना उद्या पंकजच्या घरी? साक्षी म्हणते अरे आता यांचं सगळं सॉल्व्ह झालंय ना, आले ना पूजा घरी, मग आत्ता मी कशाला येऊ? असं म्हणत साक्षी आत्ता मी येणार नाही असं सांगते. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे आता कल्पनाने अर्जुन आणि सायली या दोघांना सोफ्यावरती बसवलेलं असतं आणि त्यांचं औक्षण करणं चालू असतं. त्यांचं औक्षण करण्यासाठी कल्पना दोघांना ओवाळत असते, दोघांनाही औक्षण करत असते आणि दोघांच्या मनात मात्र आजच्या दिवसाला काय करायचं, आजचा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा दिवस संपल्यावरती कसं निभावून न्यायचं हे विषय काही जाता जात नसतात. दोघंही खूप अस्वस्थ असतात. कल्पना दोघांचं छान औक्षण करते आणि आता तुम्हाला दोघांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा असं म्हणते. त्यानंतर मग मात्र अर्जुन म्हणतो मम्मा मला निघायला पाहिजे. प्रताप म्हणतो अरे असं काय, आज तुझी अॅनिव्हर्सरी आहे ना, आज कुठे चाललास तू? आता इकडे लगेचच अर्जुन म्हणतो अहो माझी अॅनिव्हर्सरी असली ना तरी सुद्धा कोर्ट काही बंद होत नाही. कल्पना म्हणते ऐक तरी, गिफ्ट तरी घे ना, असं म्हणत कल्पना दोघांना गिफ्ट देते. गिफ्टमध्ये कल्पनाने दोघांच्या फोटोचे दोन मग कॉफीचे बनवलेले असतात आणि ते कॉफीचे मग अश्विन दोघांनाही देतो. सायली म्हणते आई खूप सुंदर मग आहे, मी ना उद्यापासून याच मगने चहा पिणार आहे, मला हा मग खूप आवडला. कल्पना म्हणते वेडी आहेस का तू, अगं हे मग तुम्हाला दोघांच्या फोटोचे नाही काही, तुला अर्जुनच्या फोटोचा मग आणि अर्जुनला तुझ्या फोटोचा मग आहे. वेडाबाई आपल्याच फोटोच्या मगमध्ये कोण कॉफी पितं का, घे असं म्हणत आता ती सायलीला अर्जुनच्या फोटोचा मग आणि अर्जुनला सायलीच्या फोटोचा मग देते. दोघं जण पुन्हा एकदा ऑकवर्ड होतात. प्रताप म्हणतो अर्जुन अरे आजच्या दिवसाला तरी तुझं ऑफिस बंद ठेव की, ऑफिसला नको जाऊस ना. अर्जुन म्हणतो नाही नाही, कोर्टामध्ये केस पेंडिंग आहेत आणि कोर्ट काही आपल्या घरचं नाही ना, त्यासाठी मला कोर्टात जावंच लागणार आहे असं म्हणत अर्जुन आता कोर्टामध्ये जायला निघतो. प्रताप त्याला समजवत असतो आजचं काय प्लॅनिंग. अर्जुन म्हणतो नाही आजचं काही प्लॅनिंग वगैरे नाहीये, कोर्टात जायला पाहिजे असं म्हणत तो ताडकन निघतो.
सायली सुद्धा हे सगळं पाहत बसते आणि घरच्यांना जरा ऑकवर्डच वाटतं. यांच्या लग्नाचा पहिला वाढदिवस, कोणतंही यांचं प्लॅनिंग नाही. प्लॅनिंग तर सोडा, उलटपक्षी अर्जुन हा कोर्टात निघालाय. सगळ्यांना थोडंसं धक्का बसतो, पण सत्य काय आहे हे सायलीला माहिती असतं. तोपर्यंत इकडे आता प्रिया आणि नागराज हे प्रतिमाची डेड बॉडी, म्हणजे एखादी अज्ञात डेड बॉडी मिळते का ज्याला आपल्याला प्रतिमाची डेड बॉडी म्हणून डिक्लेअर करता येईल, हे पाहण्यासाठी आलेले असतात. आणि त्यांनी शवागृहामध्ये काम करणाऱ्या सुमी नावाच्या एका मुलीला बोलवलं असतं. ती आल्यावरती म्हणते, तुम्हीच का तन्वी? यावरती प्रिया म्हणते, हो मी तन्वी आणि हे माझे काका नागराज किल्लेदार, तुमच्याकडे आम्हाला महत्वाचं काम आहे. त्यावरती सुमी म्हणते, बोला ना काय काम आहे? त्यावरती प्रिया सांगते, आम्हाला ना खरं तर एक महत्वाची गोष्ट मागायची आहे. तुमच्याकडे तुमच्या शवागृहामध्ये अशा बऱ्याचशा डेड बॉडी येत असतील ना की ज्यांचे नातेवाईक नाहीये, त्यांना कोणी क्लेम करत नाहीये, बेवारस आहेत त्या. सुमी म्हणते, हो तर अशा अनेक डेड बॉडी आमच्या इकडे येत असतात ज्या बेवारस आहेत, त्यांना कोणी विचारत नाही, मग त्यांना ना असंच ठेवलं जातं आणि मग रेकॉर्डनुसार त्यांचा अंत्यविधी आमच्याकडूनच केला जातो. यावरती प्रिया म्हणते, तेच फक्त काम आहे, आम्हाला अशीच एक डेड बॉडी पाहिजे आहे, म्हणजे वय, उंची, बांधा, कद हे सगळं मी तुला पाठवते, अशा टाईपची एखाद्या बाईची आम्हाला जर बॉडी मिळाली ना तर आमचं काम होऊन जाईल. सुमी म्हणते, नाही नाही, म्हणजे ह्या जरी बेवारस असल्या ना तरी सुद्धा मी हे असं नाही करू शकत, कारण त्यांचा आम्हाला रेकॉर्ड ठेवायला लागतो, सगळा रेकॉर्ड असतो, त्यामुळे असं एखादी मी बॉडी तुम्हाला देऊ शकत नाही, यामुळे माझ्या नोकरीवरती गदा येऊ शकते, माझी नोकरी धोक्यात येऊ शकते. प्रिया म्हणते, अगं तुझी नोकरी धोक्यात येणार नाही, तू व्यवस्थितपणे जर काम केलंस, अगदी व्यवस्थितपणे, तर तू कुणाला कळणार आहे काय आहे ते, आणि तो पगार पण चालू राहील, प्लस मी तुला देईन ते पैसे वेगळे. असं म्हणत प्रिया आता नोटांचं बंडल काढते, सुमीच्या समोर ठेवते. सुमीला नोटांचं बंडल बघून डोळ्यामध्ये चमक तर येते, पण थोड्याच वेळासाठी. सुमी म्हणते, नाही नाही, तुम्ही जे काम सांगते ना ते खूप रिस्की आहे. प्रिया सांगते, दसपट पैसे देते मी तुला, तुझा पगार काय आहे? यावरती सुमी म्हणते, नाही तरी सुद्धा हे काम मला जमणार नाही. असं म्हणत सुमी या कामाला नकार देते. प्रिया म्हणते, वेड लागले का तुला? अगं इतके पैसे तुला देत आहे, तुला अजूनही कामाला नकार द्यायला झालंय तरी काय? सुमी म्हणते, नाही, मला माझी नोकरी प्रिय आहे, माझी नोकरी गेली तर मी उघड्यावरती पडेन. असं म्हणत सुमी निघून जाते. प्रिया म्हणते, काय मूर्ख मुलगी आहे, म्हणजे इतके पैसे दाखवून सुद्धा ही पैसे नाकारून गेली. यावरती नागराज म्हणतो, कसं आहे ना, प्रत्येक जण काही प्रिया मधुकर नसतं. असं म्हणत तो प्रियाला चपखल टॉन्ट मारतो आणि तो प्रिया म्हणते, ते सगळं जाऊ दे, मला टोमणा मारण्यापेक्षा आता पुढचं कसं काय करायचं, कशी काय आपण आता बॉडी मिळवायची हे बघा बरं. यावरती नागराज म्हणतो, काही काळजी करू नकोस, आत्ता ही जी बाई गेली ना हीच बाई तुला डेड बॉडी आणून देणार. प्रिया म्हणते, कसं काय, पण हिने तर आपल्याला नकार दिलाय ना. यावरती नागराज म्हणतो, तिच्या डोळ्यात मला पैशाची चमक दिसली होती, ती फिरून तुझ्याकडे येणार, फिरून काहीतरी सोल्युशन काढेल, तू बघच फक्त. असं म्हणत नागराज आणि प्रिया पुन्हा एकदा त्याच बाईची वाट पाहत तिकडेच थांबतात.
तोपर्यंत सायलीचा जाण्याचा दिवस असल्यामुळे सायली खूप उदास असते आणि ती आपल्या किचनमध्ये येते. किचनच्या आपल्या प्रत्येक निर्जीव वस्तूला निहाळते, त्याच्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि त्यांच्याशी चक्क गप्पा मारायला लागते. सायली सांगायला लागते, खरं तर तुम्ही मला खूप साथ दिलीत. निर्जीव वस्तू असलात ना तरी माझ्या मनात तुमचं स्थान एक वेगळंच आहे. तुमच्यामुळेच मी चांगला स्वयंपाक बनवू शकले, तुमच्यामुळेच मी घरच्यांना चांगलं चुंगलं खाऊ घालायला शकले, तुमच्यामुळेच सगळे घरचे माझं कौतुक करत होते आणि घरच्यांशी एक ऋणानुबंध निर्माण होण्यासाठी तुम्हीच मला खूप मदत केलीत. पण आपली साथ इथपर्यंतच होती. इथपर्यंतच आपली साथ असल्यामुळे मी तुम्हाला सोडून जाणार आहे. पण सोडून जाताना माझं मन खूप भावूक झालेलं आहे. मला तुम्हाला सोडून जायला होत नाहीये. पण यानंतर जेव्हा जेव्हा या किचनमध्ये कुणी काम करेल तेव्हा तुम्ही माझी आठवण काढाल ना? जेव्हा दूध उतू जाईल, जेव्हा भाजी थोडीशी करपेल, जेव्हा अजून काही गोष्टी घडतील, दूध सांडेल, या सगळ्या गोष्टी घडतील तेव्हा तुम्ही माझी आठवण काढाल ना? नक्की काढा. मला पण तुमची आठवण येईल आणि मला तुमच्या आठवणीमध्ये नक्कीच जिवंत ठेवा. असं म्हणत सायली आता निर्जीव वस्तूंसोबत बोलत असते. घरातली माणसंच काय, या निर्जीव वस्तूंसोबत सुद्धा तिची अटॅचमेंट झालेली असते आणि त्यांना सोडून जाताना सायलीला खूप वाईट वाटत असतं. सायली रडत असते. काय करू मी, मला तर सोडून जायचं नाहीये, पण आपली साथ इथपर्यंतच आहे असा विचार करत सायली डोळे पुसते. तोपर्यंत अर्जुन ऑफिसला येतो आणि काय घडलं असेल तिकडे, म्हणजे मिसेस सायली घर सोडून निघून गेल्या असतील का? नाही नाही, त्यांनी जर घर सोडून निघून गेलं तर मला हे जमणार नाही. काहीही करून चैतन्य म्हटल्याप्रमाणे मला त्यांना मनवायलाच पाहिजे. मला त्यांना मनवून त्यांना हे घर सोडून न जाण्यापासून सांगायला पाहिजे, त्यांना थांबवायला पाहिजे. असं म्हणत अर्जुन आता धावत पळत घरी जायला निघतो. आतापर्यंत मिसेस सायली निघून नसतील ना गेल्या, म्हणजे मला काहीही न सांगता निघून नाही ना जाणार? एक न शंभर त्याच्या मनामध्ये हजारो प्रश्न येतात आणि सायलीला शोधण्यासाठी किंवा सायलीला थांबवण्यासाठी अर्जुन तडक घरी जायला निघतो. दोघांची ही मनस्थिती अगदी विचित्र असते. दोघं एकमेकांना थांबवू इच्छित असतात, पण दोघांच्या मनामध्ये चलबिचल चालू असते. अशातच सायली आता अर्जुनला रात्रीच्या वेळेला डोक्यावरून हात फिरवते आणि घर सोडून जाते. घर सोडून जाताना तिला खूप टेन्शन आलेलं असतं, पण घेतलेला निर्णय हा योग्यच आहे असं समजून ती निघते. सकाळी अर्जुन उठतो. सायली घर सोडून गेली हे त्याला चिठ्ठीमुळे समजतं. चिठ्ठीत लिहिलेलं असतं की मी कुसुमताईकडे चालले, तिची तब्येत बरी नाही असं तुम्ही घरी सध्या तरी सांगा, पुढचं पुढे बघू, असं म्हणत सायली घर सोडून निघून गेलेली असते. अर्जुन पॅनिक झालेला असतो. सायलीला थांबवण्यासाठी आता अर्जुन काय करणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.